नांदेड येथे होणाऱ्या कार्यक्रमासाठी बीड वरून शिधा व इतर साहित्य रवाना. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दाखवली हिरवा झेंडा. बीड नांदेड येथे 24 व 25 जानेवारी 2026 दरम्यान असलेल्या हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या 350व्या शहीदी समागम सोहळ्यात सहभागी होणाऱ्या भक्तगणांच्या सोयीसाठी आयोजित लंगर सेवा उपक्रमात बीड जिल्हा आपले योगदान देत आहे. यासाठी जिल्ह्यातून जाणाऱ्या लंगर साहित्याचा ट्रक आज रात्री उशिरा रवाना झाला. याला जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी हिरवा झेंडा दाखवला. लंगर साहित्य सोबतच येणाऱ्या व्यक्तींना निवास व इतर व्यवस्थेसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक वस्तू, साबण, टूथब्रश, टूथपेस्ट या देखील त्यात समाविष्ट आहेत. शिधा साहित्यातील तेल, तूप, शेंगदाणे, लोणचे, तिखट तसेच इतर वस्तूचा समावेश आहे. सोबतच एक वेळा वापरता येईल अशा डिस्पोजेबल थाळ्या आणि वाट्या तसेच छोट्या प्लेट आदी साहित्य देखील यात सामील करण्यात आले आहे. झेंडा दाखवताना अपर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक, निवासी उपजिल्हाधिकारी सतीश सोनी, नायब तहसीलदार प्रशांत सुपेकर तसेच महसूल विभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी युसुफ पठाण, महाराष्ट्र भूषण न्यूज, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.